मित्रांनो, गेल्या 13 महिन्यापासून जे मनोज पाटील जरांगे यांचं आंदोलन चालू आहे, याच्यात काय काय घडलं आहे आपल्या समोर सगळ्यांच्या डोळे देखत घडलेलं आहे. गेल्या 13 महिन्यात या निर्दयी सरकारने मराठ्यांच्या तोंडाला फक्त पानं पुसलेले आहेत, याच्या उपर यांनी काहीही केलेलं नाही. आणि गेल्या 7 दिवसापासून मनोज पाटील जरांगे उपोषणाला बसलेले आहेत. तिथं एकही भाडखाऊ सरकारच्या वतीनं गेला नाही किंवा त्यांची विचारपूस केली नाही. जर या निर्दयी आणि नालायक सरकारच्या मनात जर काही काळं बेरा असेल तर त्यांना एकच गोष्ट सांगू इच्छितो की छत्रपती संभाजीराजेंची निर्घृण हत्या केल्यानंतर औरंगजेब जी सुलतानी महत्त्वाकांक्षा घेऊन महाराष्ट्रात आला होता की त्याची इच्छा होती या महाराष्ट्रावर आपण राज्य करू, पण या मराठ्यांचा इतिहास असा आहे की नेतृत्व नसतानाही त्याच्या सुलतानी विचारासहित त्या हरामखोराला ह्याच मातीत गाडण्याचं काम या मराठ्यांनी केलेलं आहे. आणि या सरकारने, या हरामखोर सरकारने कितीही नाटक केलं तरी यांचे दिवस आता भरलेले आहे आणि मराठ्यांचं ठरलेलं आहे. तुमचा कार्यक्रम निश्चित झालेला आहे. एवढं बोलून थांबतो.